Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
20 नोव्हेंबर 2024 रोजी कळवण व सुरगाणा मतदारसंघात सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया काही ठिकाणी अपवाद वगळता शांततेत पार पडली. गेल्या 40 वर्षात पहिल्यांदाच कळवण सुरगाणा मतदारसंघात विक्रमी मतदान होऊन मतदारसंघात एकूण 78.42% इतकं मतदान झालंय. या मतदारसंघात एकूण 348 मतदान केंद्र देण्यात आली होती. त्यापैकी पायरपाडा येथील मतदान केंद्रावर सर्वाधिक 94.41% इतकं मतदान झालंय. वाढत्या आकडेवारीत यावेळी 9 मतदारांची भर पडलेली दिसतीये. मतदानाची वाढती आकडेवारी महाविकास आघाडी की महायुती किंवा अन्य कुणी यापैकी कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ पडते हे मात्र येत्या शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.